मालवण समुद्रात मासेमारीसाठी गेलेली छोटी नौका बुडाली आहे. नौकेतील चौघे जण बचावले असून एक मच्छीमार बेपत्ता झाला आहे. वारा आणि लाटांच्या माऱ्यात ही नौका पलटी होऊन तीन मच्छीमार पाण्यात फेकले गेले होते. यातील एक जण बेपत्ता आहे. स्थानिक मच्छीमारांकडून त्याचा समुद्रात शोध सुरू आहे. दरम्यान घटनास्थळी पोलीस दाखल झाले आहेत. अपघातातील मासेमारी नौका किनाऱ्यावर आणण्यात आली आहे. मेढा जोशीवाडा येथील कीर्तिदा लीलाधर तारी, सचिन सुभाष केळुसकर, जितेश विजय वाघ हे तीन मच्छीमार होते. यापैकी जितेश वाघ हा बेपत्ता आहे. आज सकाळी मेढा राजकोट येथील समुद्रात सकाळी सहा वाजण्याच्या दरम्यान मासेमारी करण्यासाठी गेले होते. यावेळी समुद्रात जोराचा वारा व मोठ्या लाटांच्या तडाख्यात मासेमारी नौका पलटी झाली.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.